नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सातारा जिल्ह्यातील शासकीय मेडिकल कॉलेजला गळती लागली असून संपूर्ण कॉलेजला तलावाचे स्वरूप आले आहे. अत्यंत गाजावाजा करून श्रेयवादातून कशीबशी या कॉलेजला मान्यता मिळाली आणि सध्या या कॉलेजमधील 300 विद्यार्थी जीव मुठीत धरून शिक्षण घेत आहेत. संपूर्ण इमारतीला गळती लागली असून क्लासरूममध्ये इंचभर पाणी साठले आहे. ठिकठिकाणी गळणाऱ्या पाण्याखाली बकेट लावण्यात आले आहेत. संपूर्ण इमारतीत एकही वर्ग असा नाहीये जिथे विद्यार्थी सुखाने शिक्षण घेऊ शकतात. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून घेराव घालत त्यांना कॉलेजमध्ये नेऊन परिस्थिती दाखवण्यात आली. या ठिकाणी विजेच्या कनेक्शनवर पाणी गळत असल्याने जर कधी विद्युत प्रवाह पाण्यात गेला तर मोठी दुर्घटना होऊ शकते. भावी MBBS डॉक्टरांचे जीव सध्या धोक्यात असून याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग डोळ्यावर पट्टी बांधून बसलेले पाहायला मिळाले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून बांधलेली ही संपूर्ण इमारत निकृष्ट दर्जाची असून यात विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आहेत. याबाबत तातडीने हालचाल करून यांना पर्यायी जागा देण्यात यावी व संपूर्ण इमारत दुरुस्त करण्यात यावी असा इशारा शिवसेने उबाठा तर्फे देण्यात आला. अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागातील मुख्याधिकाऱ्यांचा तोंडाला काळे फासून बांधकाम विभागाच्या इमारतीला टाळे ठोकण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
असताना ह्याचं रिपेअरिंग करायचं सोडलं आणि तुम्ही चौथ्या मजल्याचं काम करत बसलाय.
काम चालू आहे, ते काम चालू असेल तर
अहो, ह्याच्यासाठी काय केलं ते सांगा बरं.
हे जोडून मला काम
मला एक सांगा, तुम्हाला डीन कधी पत्र, एक मिनिट तुम्ही थांबावं साहेब, तुमचं सगळं ऐकायचं ना, आमचं पण ऐकायचं जरा. तुम्हाला डीन पत्र कधी दिलंय? पहिलं पत्र कधी दिलंय?
डीननी दिलं आम्हाला, पण डीनला
त्याच्यानंतर तुम्ही काय कारवाई केली या सुधारणासाठी तेवढं सांगा.
त्यांना वारंवार तेच सांगतोय, आम्हाला एक तर जागा करा, कुठे जागा द्या, आम्हाला पटकन काम उरकता येईल. हे आम्हाला दिवसाही काम
बातमी.
तोपर्यंत आम्ही इथं व्यवस्थित काम करू शकणार नाही. हे असं राहणार.
कहाँ शिफ्ट करने का ऑप्शन है? मैं पिछले बार बताती हूँ, जनवरी के महीने में हमको एग्जाम लेनी थी फरवरी की 2 तारीख से. बार बार उनको मैं अगस्त से इधर आई हूँ, पीछे इधर सातारा. अगस्त से मैं यही सुन रही हूँ, पीछे की बिल्डिंग मिलने वाली है, हमारा उधर है. इनको फरवरी में, हम जनवरी में पर्सनली गए उनके ऑफिस में सुप्रिटेंडेंट, इंजीनियरिंग सुप्रिटेंडेंट से उन्होंने बोला कि मैं 26 तक तैयार करके देता हूँ पीछे। फिर भी हमको एग्जाम इधर लेनी पड़ी, सब चेयर नहीं, स्टूडेंट को बैठने को जगह नहीं।
आता हमने अरेंजमेंट करके दिया ना.
इन्होंने लास्ट डे को पेंट करके दिया।
2 मिनिटं, 2 मला बोलू, मला बोलू, 2 मिनिटं.
एक मिनट, एक मिनट, मैं कंप्लीट करूंगी। पीछे लगने के बाद आखिरी दिन को उन्होंने पेंट करके दिया। इतना गंदा कंडीशन कि मैंने बोला बाहर के एग्जामिनर आएंगे तो क्या बोलेंगे, कम से कम कॉलेज का कंडीशन तो चाहिए।
आपको सब बता दिया ना.
सब कुछ इनके साथ ही बात हुई थी, वो जो मीटिंग हुई थी कि इधर शिफ्ट कर, कि कम से कम दोनों में से एक जगह तो अच्छी करके दो एग्जाम लेने के लिए।
आमच्या सगळ्यांनी मला
तो तब बोले कि हमको फंड मिले ही नहीं।
ते पण आमचं काम चालू आहे.
तो सर ने पूछा इनसे कि आपको इतने लेटर दिए कि तुम्हारी फंड का डिमांड तो आपको ऊपर से आ रहा है लेटर, तो फंड का कोई डिमांड ही नहीं आ रहा है।
परत यांनी
जय शिवराय.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत आज शिवसेनेचे सगळे पदाधिकारी शहरातले आजूबाजूचे उपस्थित आहेत. त्यात आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, इतर सेल जे आहेत त्यांचे पदाधिकारी आज आम्ही आलो. गेले 2 दिवस झाले लगातार आम्ही या कॉलेजमध्ये येतोय, सातारा मेडिकल कॉलेजमध्ये. इथलं दुखणं कुणाला सांगावं आणि कुणाकडून काय ऐकावं याचा काय ताळमेळच राहिलेला नाही. या संदर्भात इथं आल्यानंतर कळलं की अख्खी बिल्डिंगच्या बिल्डिंग गळती, अख्ख्या बिल्डिंगला गळती लागली. मग बिल्डिंगला गळती कशी लागली? तर याच्या खोलात जाताना आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात गेलो, त्यांना विचारलं की ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली. त्यांचं म्हणणं असं आहे की वरचं आम्ही वॉटरप्रुफिंगचं लेअर काढली त्यामुळे लिकेज व्हायला लागलं. अरे बाबा, वॉटरप्रुफिंग हा नंतरचा पर्याय आहे. मुळात स्लॅब उभा करताना त्या स्लॅबची थिकनेस असती, त्याचं क्युरिंग पिरियड आहे, या सगळ्यातून पाण्याचं टेस्टिंग होऊन मग आपण वरच्या फ्लोअरला जातो. आज चौथ्या माळ्याचं काम चाललंय आणि पहिल्या माळ्यावर तळं झालंय खाली. तुमच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या आलेली गोष्ट ही. याच्यामध्ये सगळ्यात त्रासदायक बाब काय आहे की याच्यातच विद्यार्थ्यांचे वर्ग भरवले जात आहेत आणि जे विद्यार्थ्यांचे वर्ग भरवले जात आहेत तिथं अशी अवस्था आहे, तिथं इलेक्ट्रिकल सप्लाय दिलेला आहे आणि या सप्लायमध्ये पाणी घुसलेलं आहे. हा जर सप्लाय चुकून पाण्यात उतरला तर मोठी दुर्घटना घडल्यानंतर जबाबदारी घेणार कोण? बरं, जबाबदारी घेतील सुद्धा, पण एखाद्याचा जीव गेला तर तो परत येणार आहे का? यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा केला, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कॉन्टॅक्ट केलं. आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भेटायला आले इथं, ते सुद्धा इथं येताना फार अडचण झाली आम्हाला ठिय्या आंदोलन करावं लागलं त्यांच्या दारात, तेव्हा ते इथं आले. ह्यांच्या प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मार्च 2023ला ही इमारत पूर्ण व्हायला पाहिजे होती. याबाबत आम्ही सारखे यांच्याशी पत्रव्यवहार केले सार्वजनिक बांधकाम विभागाशी, परंतु ते लक्ष देत नाही. आणि आता ऐन पावसाळ्यात सगळे म्हणतात विद्यार्थ्यांना इकडे शिफ्ट करा, विद्यार्थ्यांना तिकडे शिफ्ट करा. अरे, हे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत, यांना सगळ्या सुविधा त्या वर्गात असल्याशिवाय क्लासेस घेता येत नाहीत. याची सर्वसामान्य सामान्य बाब यांच्या लक्षात येत नाही. तुम्ही भविष्यातले डॉक्टर घडवताय, जर त्यांचे असे हाल झाले, त्यांना योग्य शिक्षण नाही मिळालं तर त्यांचा दर्जा चांगला राहील का?
या सर्वच बाबींचा विचार होणं गरजेचं आहे. आमचं जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की या प्रकरणात आपण लक्ष घाला साहेब, यांना बोलवून घ्या त्वरित, यांची बैठक लावा आणि यांना मार्ग काढून द्या. हे एक डिपार्टमेंट दुसरं ढकलते, दुसरं डिपार्टमेंट पहिल्यावर ढकलते, या नादात विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात काय? शिवसेनेचा हा विषय आहे. आणि याच्यावर जर मार्ग निघाला नाही 15 दिवसात तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कार्यालयाला काळ फासून टाळं ठोकू सगळ्यांना तिथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.